नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण उपवासाचं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. आणि दोन दिवस मी बाउलमध्ये ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता मस्त रापलं आहे आणि त्याला छान पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, दोन दिवसानंतर ह्याला बरणीत घालून ठेवायचं. दोन दिवस काचेच्या भांड्यामध्ये याला असंच ठेवायचं, स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर स्टीलचं भांडं फुटून जातं किंवा चिरल्या जातं. आणि दोन दिवस याला चमच्याच्या साहाय्याने छान खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर पाणी सुटतं. अगदी दहा मिनिटात होणारं आणि वर्षभर टिकणारं लोणचं आहे. तर हे लोणचं आपण अर्धा किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. अर्धा किलो लिंब स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता आपण याला चिरून घेणार आहोत. तर सर्वात आधी याचे असे दोन भाग करायचे. तुम्हाला हवं असेल तर अर्ध्या लिंबाच्या चार फोडी करा किंवा सहा देखील करू शकता. मी काही चार केल्यात, काही सहा केल्यात, म्हणजे अर्ध्या छोट्या केल्यात, अर्ध्या मोठ्या केल्यात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यातलं बी देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. बियामुळे जरा कडवटपणा येऊ शकतो. लोणचं घालताना त्याच्यामध्ये बी जाणार नाही एवढी काळजी आपल्याला मात्र घ्यायची आहे. लिंबाच्या अशा फोडी करून बी काढायचं किंवा लिंबू चिरून मग त्याच्यातलं कटरच्या साहाय्याने बी काढायचं. पण माझा सल्ला विचाराल तर लिंबाचे दोन भाग करायचे, कटरच्या साहाय्याने त्यातलं बी काढायचं आणि मग त्याच्या फोडी करायच्या. ही ट्रिक खूप सोपी जाते. तर आता आपण सुरुवात करून घेऊया. तर ह्या फोडी एका बाउलमध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला दुसरी एक ट्रिक सांगते. ह्या पद्धतीने लिंबाचे दोन भाग करून घ्यायचे आहे आणि जे सालकाडी किंवा कटर म्हणतो त्याच्या साह्याने आपल्याला हे बी काढून घ्यायचं आहे. ही ट्रिक सोपी आहे, तुम्ही बघू शकता. अगदी झटपट बी काढून होतं आहे आणि मग ह्याचे असे लिंबाचे छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. तर मी आजचं जे लोणचं आहे ते अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण बघणार आहोत. तर ह्या पद्धतीने सगळे लिंब चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता काही फोडी छोटे केलेल्या आहेत, काही मोठ्या केलेल्या आहेत. ह्याच पद्धतीने आपण सगळे लिंब चिरून घेणार आहोत. तर आपण लिंबू मिरचीचं लोणचं बनवतो किंवा लिंबाचं नॉर्मल लोणचं हळद वगैरे घालून बनवतो. वर्षभर टिकणारं लोणचं असतं. आंब्याचं लोणचं तर आपलं घालून झालं आहे आणि आता हे उपवासाचं लिंबाचं लोणचं आहे. तर नॉर्मली पाऊस पडायला सुरुवात झाली की आपण हे लिंबाचं, मिरचीचं, कारल्याचं हे सगळे लोणचे वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवतो. तर आपण मिरचीचं लोणचं देखील बघणार आहोत. त्यानंतर लिंबाचं आपलं नॉर्मल बिना उपवासाचं लोणचं देखील बघणार आहोत. तर सुरुवात आपण उपवासाच्या लोणच्यापासून केलेली आहे.
तर आता ह्याच पद्धतीने अर्धा किलो लिंबू मी चिरून घेतलेला आहे, त्याला एका भांड्यात ठेवलेला आहे. तर आता आपण साहित्य बघूया. मोठी वाटी भरून साखर, मीडियम वाटी भरून मीठ आणि छोटी तुपाची वाटी भरून तिखट घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने सर्वात आधी काय करायचं, हे जे भांडं आहे ज्याच्यामध्ये बाऊल आहे त्याच्यामध्ये लिंबाच्या फोडी घातल्यात, त्याच्यामध्ये आपण एक एक करून सगळं साहित्य घालून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण तेलाचा वापर कुठेही केलेला नाही. सर्वात आधी तिखट घातलं आहे, नंतर मीठ घातलं आहे आणि आता आपण साखर घालून घेणार आहोत. तर वजनी प्रमाणात ही साखर अर्धा किलो आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे लगेच बरणीमध्ये भरून ठेवायचं नाही आहे. दोन दिवस याला असंच आपल्याला बाऊलमध्येच ठेवायचं आहे आणि रोज याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. तर बाऊलमध्ये टाकून तुम्ही असं याला खालीवर देखील करून घेऊ शकता. मिठाचं आणि साखराचं जर परफेक्ट प्रमाण झालं तर लोणचं वर्षभर आरामात टिकतं. मी दरवर्षीच बनवते, अजिबात खराब होत नाही. तुम्ही देखील ह्या प्रमाणामध्ये ह्या पद्धतीने लोणचं नक्की बनवा. कसं वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर लगेचच्या लगेच तर साखर विरघळत नाही, याला दोन दिवसाचा पिरियड जाऊ द्यावा लागतो. आता केल्या केल्या जेव्हा लोणचं असं दिसतंय, आता आपण याला दोन दिवसानंतर बघणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते काल लोणचं केल्यानंतर आज ह्याचं स्टेटस काय आहे ते. तर अजून देखील साखर विरघळलेली नाही आहे. ह्याला असंच छान चमच्याच्या साहाय्याने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी दोन्ही दिवसाशी दिवसांचं लोणच्याचं स्टेटस काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आता लोणचं केल्यानंतर दोन दिवसांनी पूर्णपणे छान पाणी सुटलेलं आहे, मस्त रापलेलं आहे आणि चवीला देखील छान झालं आहे. तुम्हाला जर खूप जास्त गोड लागत असेल तर ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. तर लोणचं तर बनून तयार आहे. आता आपण याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत, जेणेकरून हे खराब होणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील ह्या अचूक प्रमाणामध्ये वर्षभर टिकणारं हे उपवासाचं लिंबाचं लोणचं नक्की बनवा. कसं वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता बरणीमध्ये स्टोअर केलेलं आहे, बघू शकता. तर तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.